हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर मंडळी, आमचे बंधुराज आलेले आहेत आणि आज पहिल्यांदा ते चाललेत आमचं घर बघायला. ए
ठेव ठेव ठेव.
वरचं हे का उघडं सोडलंय त्यांनी? हां, हो, इथे राहिलंय.
हवेसाठी सोडलं असेल उघडं. ऑइल पेंट नसणार.
हे हा वरती हे करून जोडणार आहेत ना? मोठंच्या मोठं भारी शिवरा केलं की भलं मोठं झालं आहे नी.
हे मीटर त्यात हे होणार.
तेच की आता ह्याच्यात फक्त एक एक चप्पल मावतील असंच हाईट नाही करा सांगायला पाहिजे त्याला. लय उंची ठेवाय नको, कळलं? अशी हाईट नको, म्हणजे फळा इथनं एवढं एवढं एक एक चप्पल मावतील एवढंच ठेवायला पाहिजे. म्हणजे भरपूर चप्पल मावतील, आठवणी ना ते. पायात बघून मोळं बिळं जरा. हां हां हां.
टीव्ही युनिटचं इथनं करणार आहे तिथपर्यंत.
हां, मामाचं स्वागत कर बाळ. यावे यावे पधारिये मामाजी म्हण. यावे यावे पधारिये मामाजी, यावे यावे. हे ग, हे चेंज करायचं आहे वरचं.
काय?
हे चेंज करणार आहे. हे निळं बिळं काय केलेलं आहे ना हे वरचं?
का?
नाही आवडायला मला हे काय निळा.
पहिला हे बघून होते ते.
हां, त्यांनीच केलं आहे रे, ओनरनी. म्हणजे ओनर नाही, बिल्डरनी.
ते केलेलं आहे काय?
त्यांनी आधीच केलेलं हे. आता ह्याच्यात जरा चेंजेस सांगितलं ते लईच हे वाटायला लागले.
त्यामुळं पाण्याचं टेन्शन नाही.
इथनं फ्रीज येईल ना?
येणार की.
आरामात
हां बघ, पद्धतशीर झालंय. वरती गेलं तेच बरं झालं हाईटला.
हे फक्त ह्याला केले काय ते डेकोरेशनसाठी.
डेकोरेशनचा त्या <laughs> घाणच घाण झाल्या. हे कसं दिसायला लागलंय. काही राहा जरा पप्पांकडे थोडा वेळ.
आणखी एक छोटा टीव्ही.
हा,
जरा जरा पण बसाव.
<laughs> शूट घे.
हे पण पॅक करून घ्यायचं होतं टेरेस.
आमचा ट्रिपचा प्लॅन होता, आम्ही जाणार होतो कुठेतरी बाहेर फिरायला आणि तेवढ्यात माझ्या भावाचा फोन आला की येतोय आणि लग्न एक मित्राचं आहे कोल्हापूरमध्ये, तर ते पण करेन आणि राजनंदिनीसोबत वेळ घालवायचे, कारण त्याला गेले मला वाटतं 1-2 महिने त्याला वेळच नाही भेटला राजनंदिनीसोबत राहायचा.
तसं.
मला बोलवलं होतं कोविडला त्याने, पण मला काही शक्य नव्हतं जायला आत्ता, मागच्या सुट्टीत तो आला होता तेव्हा. त्यामुळे विचार केला की आपण ट्रिप कॅन्सल करावी, कारण त्यालासुद्धा राजनंदिनीसोबत वेळ भेटेल. आणि नेमकं आता त्याला परत उद्या कुठंतरी खूप जवळच्या मित्राचं लग्न आहे, सो उद्या परत सकाळी चाललाय. मग मला राग आला, ॲक्च्युली राग येणार ना, मी ह्याच्यासाठी ट्रिप कॅन्सल केली आणि हा पुन्हा आता म्हणतोय की ते मित्राचं लग्न आहे आणि जायला लागेल, थोडंसं अगदी जवळचा मित्र आहे आणि आता इकडे आलोय म्हणून. मग म्हणलं ठीक आहे, आता काय करणार. <laughs> तर आता उद्या सकाळी तो चाललाय परत गावी आणि जाईल संध्याकाळी बहुतेक रिटर्न जाईल पुण्याला. तर आता साड्या मागच्या वेळेस ज्या होत्या ना त्या साड्या त्याच्याकडून पाठवून दिल्या होत्या, जे दिदीने पाठवलेल्या म्हणजे विकण्या सेल करण्यासाठी, त्यातला एक बंच अजून इथेच आहे. आणि आता मला पण इथे स्पेस होत नाही ॲक्च्युली. बघाल तर बघा इथे असं सगळा पसारा ठेवला आहे, घरात हे सामान ॲडजस्ट करायला कुठेही जागा नाही आहे, त्यामुळे आता हे असंच ठेवलं आहे. आणि मी म्हटलं की आता राहू देत, आता कुठे काही ॲडजस्ट करणार, कारण सगळंच भरलं आहे इकडे, सगळं भरलं आहे इकडे भरलं आहे. मग म्हटलं हे राहू दे, आता जेव्हा शिफ्टिंगच्या वेळेस बघू काय काय कसं सगळं ॲडजस्ट करायचं. आणि आता त्या बॅग्स वगैरे आहेत ना तिथे, ते 2 बंच तर ते साड्यांचेच आहेत, तर त्यातला आता एक विनूला जो सेल करायचा आहे तो देईन उद्या पाठवून, गाडी त्याच्या मित्राची आहे, सो काय टेन्शन नाही. आणि दुसरा अजून एक आहे, त्या ज्या यूज करण्याच्या साड्या आहेत, म्हणजे प्रमोशनला वगैरे असं येतात ना त्या वगैरे साड्या आहेत, तर दीदीने त्या पाठवून दिलेल्या. त्याच साड्या आता मला ज्या यूज करायच्या असतील त्या मी ठेवून घेईन, बाकी सगळ्या आता गावी पाठवून देईन. मग मम्मी मावशी यांना पण उपयोगी, म्हणजे त्यांनी वापरतात. साड्या सगळ्या चांगल्याच असतात ऑब्व्हियसली, त्या प्रमोशनच्या असतात त्या नेसून मग तिला ज्या हव्या असतील तर त्या ठेवून घेते, बाकी सगळ्या तो देते आम्हाला पाठवून. ते एक बरं पडतं. मी आता अलीकडे काही खरेदी वगैरे काही करत नाही, <laughs> मला तर आता पैसा वाचतो माझा त्यानिमित्ताने. <laughs> आणि मला असं म्हणजे एवढं हे पण नाही की सध्या मी शॉपिंग वगैरे नाही करत जास्त. मला तब्येत कमी करायची आहे, त्यामुळे असं होतं की आधीचे कपडे हे कपडे सगळं खूपच होईल. आणि तिकडे शिफ्ट करायच्या आधी थोडंसं मी माझे कपडे जे आहेत ते डिस्कार्ड करणारच आहेत, त्यातले नको असलेले वगैरे. तर किती किती दिवस ठेवून ठेवून ठेवणार आहे ना सोबत मी, असं होतं आहे. आणि थोडीशी आता स्ट्रिक्ट झाले तब्येत कमी करण्याच्या बाबतीत, सो बघूयात. मी आत्तापर्यंत जे स्टाईलचे कपडे यूज नाही केले ना, तर ते मला वापरायचे आहेत. नेहमी असाच काकूबाईसारखा <laughs> नाही राहायचं आहे, थोडंसं चेंज, म्हणजे फक्त कपड्यांच्या बाबतीत थोडंसं चेंज करायचं आहे. जे की म्हणजे मला ते माहिती आहे काय करायचं कसं करायचं, स्टाईल हे सगळं जमतं, पण मी घालत का नाही माहिती आहे, कारण मला तब्येत आपली तशी असली पाहिजेत ना की जेणेकरून जे की आता आपली बॉडी अशी थोडीशी जास्त झाली आहे तब्येत, तर मग थोडीशी अशी फॅशनेबल किंवा मग तुम्हाला कळत असेल मी काय म्हणते की ते तसे कपडे घातले ना की सूट झाले पाहिजेत, असं ओबडधोबड चेहरा किंवा फिगर नाही दिसली पाहिजेत. म्हणजे एक एक कपडे जे असतात ना आपल्याला सूट होत असतील तरच घालावे असं मला वाटतं हं पर्सनली. सगळ्यांना हे लागू होत नाही. म्हणून मग मी जेव्हा माझी तब्येत छान होईल, जशी मला हवी तशी, त्यावेळेस मला हवे तसे छान छान कपडे घालीन, म्हणजे चांगले कपडे हां, असं कसेही नाही <laughs> वाईट वाकडे तुकडे, वाकडे तुकडे नाही, तोकडे कपडे. <laughs> तर येस, चला आता आधी ती साड्या ज्या आहेत ना त्या सगळ्या म्हणजे बघते मी आता काय काय कुठल्या द्यायचे आहेत गावी, काय काय करायचं आहे. चलो. नेक्स्ट डे मॉर्निंग माझा भाऊ गावी गेला आणि त्यानंतर मी पण उठले होते. फेसवरती जे मी लावलं आहे ना तर ते नीम असतं ना, कडुनीम, तर त्याची एक पावडर आहे माझ्याकडे, तर ती मी जे पिंपल्सचे डाग असतील किंवा पिंपलवरती लावते जेणेकरून ते ड्राय होतात आणि हील व्हायला हेल्प होते. त्यानंतर फ्रेश झाले आणि जेवण बनवलं. तर नरेंद्र आत्ता ऑफिसला गेले, राजनंदिनी अजून तरी झोपले, एकदा उठली होती, उठून परत झोपली. आणि तरी आज मला हेअर वॉश करायचं होतं, पटापट आवरून घेतलं. आता पटापट आधी पूजा करून घेते राजनंदिनी उठायच्या आधी, कारण एकदा उठली की एक तासभर तरी मला काही जास्त करता येत नाही. सो चला, पूजा झाली तोवर राजनंदिनी उठली, मग तिला घेऊनच जी काही कामं असेल ती करावी लागली. दूध तापत ठेवायचं होतं ते सुद्धा करून घेतलं. आमची राजनंदिनी उठलेली आहे. <clears throat> आज छान झोप झाल्यामुळे हसत हसत उठले ती.
8:45 वाजले आत्ता. तर नेमकं आता लाईट गेली, सोमवार आहे आणि मला तर आता गरमी तर इतकी जाणवते ना. आता समोरचा दरवाजा, सगळे दरवाजे ओपन करून ठेवले आहेत. राजनंदिनी थोडीशी आता वैतागली, ते सगळा पसारा करून पुन्हा ती आता खेळत बसतीये. एकच छोटीशी जी काडीपेटीची काडी आहे ना, ती घेऊन त्याच्यासोबत खेळत बसते ती मगापासून. तर आता भाज्या आणल्या होत्या, त्या काल निवडून ठेवल्यात सगळ्या, पण मला फ्रीज क्लीन करायचं आहे. प्लस इथे जे भाज्या वगैरे आहेत थोड्याशा, म्हणजे गवारी वगैरे ह्या सगळं पण नीट करून ठेवायचं आहे आणि बाकीच्या पण भाज्या सगळ्या. त्याच्या व्यतिरिक्त <clears throat> किराणा माल जो सगळा आणला होता तो सगळा फिल करून ठेवायचा आहे, स्टॉक व सगळा जो भरून ठेवायचा आहे, बॉक्स नाही सॉरी कंटेनर्समध्ये. आणि बाकी बरीचशी कामं आहेत. मला काल भडंग वगैरे करायचा होता, तो रात्री नाही करू शकले मी, त्यामुळे आत्ता ते सगळं बनवून ठेवणार आहे. आणि म्हणजे लाईटच्या व्यतिरिक्त जी कामं होणार आहे ती सगळी करून घेते. बिस्किट्स बनवायचे होते, त्याच्यासाठी लाईट लागणार आहे मला, त्याच्यामुळे ते काय शक्य नाही आहे आत्ता. जी जी कामं होतात ती करून घेते बिना लाईटची. तुम्हाला माहिती आहे मी हे शर्ट ना जेंट्स सेक्शनमधून घेऊन आले. ॲक्च्युली डीमार्टला गेलो होतो आणि तिथे ना म्हणजे लेडीजमध्ये जे असतात ते थोडेसे स्लीव्ज छोटे वगैरे असे असतात आणि मला थोडे असं ढिलं ढिलं शर्ट हवं होतं. आणि लेडीज सेक्शनमध्ये गेलं ना ते खूप सारे व्हरायटीज असतात त्याच्यामध्ये. ते छोटे सगळं ते मिक्स करून ठेवलेलं असतं, छोटे छोटे मग असं सगळंच मिक्स होतं, मोठे वगैरे साईजचे. आणि मला शोधायला कंटाळा आला होता आणि मी तिथे जेंट्स सेक्शनमध्ये गेले आणि इथे मला दिसले, म्हणून मी त्यातले दोन उचलून घेऊन आले, जे खूपच असे ढिले ढिले मोठे मोठे आहेत आणि आता गरमीमध्ये घालायला बरं पडतं, म्हणून मी एक घेऊन आले ते दोन. <laughs> आणि ते ओव्हर साईज झालेत, त्यामुळे मी अजून याच्यामध्ये थोडीशी जाड दिसायला लागले. बीटच्या काही रेसिपीज करायचं म्हणून बीट घेऊन आले होते. आता फ्रीज नंतरच क्लीन करेन थोड्या वेळानंतर, राजनंदिनी झोपल्यावर. थांब थांब थांब. ते खाली त्याचं जे छोटंसं रिमोट असते ना कंट्रोलर, तर त्याला त्याचं बटन दाबत बसते, त्यामुळे कॅमेरा हलायला लागलाय. ये बघा इथे काय करते. <laughs> राजनंदिनी नको ग, थांब ना बाळा 2 मिनिटं. ये तू इथं बस, इथं बस, इथं बस, इथं उभा उभा रे, तिथं बस, इथं बस, इथं शांत बस. तिला हात लावू नकोस, हात लावू नको कशाला. आता लाईटही नाही आहे, त्यामुळे तिला मी साधा कार्टून पण नाही लावून देऊ शकत. तोंडात घालायचं नाही हं, धुतलेलं नाही आहे. थांब थांब, धुवून देते, थांब तुला मी. हे घे, हे घे, हे धर, हे धर, हे धर.
जाना मेरी सवालों का मंजिल तू. काल भाज्या खूप छान मिळाल्या मला. एकच ठिकाणी सगळ्या भाज्या घेतल्या मी काल. एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला माझा <laughs> आणि जो होणार आहे मला माहीत होतं की मला आंबे ना ज्या गोड खाल्लं ना मला लगेच चेहऱ्यावरती, माझ्या फेसवर, बॉडीवर लगेच सगळं रिॲक्ट होतं गोड खाल्लेल्या गोष्टी. बाकी फ्रूट्सचा काही प्रॉब्लेम होत नाही, पण जेव्हा मी आंबे खाते तेव्हा मला खूप त्रास होतो. आणि आंबे एकदा घरी आले ना की कधी खाऊन संपू असं होतं मला, एवढंच आंबे आवडतात. आणि पेटीची अंडी होती ना मी, तर ती पटापट खाऊन संपवली. आणि आता परत मला इथे पिंपल्स वगैरे असे आलेत. आणि नरेंद्र काल म्हणत होते की आणतो म्हणून आंबे. मी म्हणलं अजिबात आणायचे नाहीत घरात आंबे आता, कारण आले तर मी सगळे संपवणार. म्हणजे आमरस आम्ही अजून एकदाही ट्राय केलेला नाही आहे या सीझनचा. आंबे असेच खाऊन संपवले. मग नरेंद्र म्हणत होते की आमरस चपाती किंवा पुरी काय एकदा तरी करूयात, पण मी म्हणलं की नको. <laughs> एकदा आणला आंबे की आपल्याला एक डझन आणायला लागतात, मग ते सगळे संपवावे लागतात. पण तरी बघू, त्यांची इच्छा खूपच झाली तर मी त्यांच्यासाठी करेन, पण ते साखर बिखर घालून अजिबात आमरस करणार नाही, नॉर्मली आमरस असेल. बघू, असं मनात अजून फिक्स नाही केलेलं, कारण ते एकदा आले ना आंबे समोर की सगळे कधी खाऊन संपवतो असं होतंय. बाळा थांब सोना, नको ग, नको ग, त्याच्यात नको ग टाकू बाळा, काय करायला लागलीस तू? थांब 2 मिनिटं थांब, काय करू नको, थांब. शिम्या तात्पुरते याच्यात भरूया, थांब आपण नंतर निवडूयात सगळं निवांत बसून. मला गवारी ही वाली आवडते, ती अजून एक मोठी असते ती नाही अजिबात आवडत. गवारी गावठी जी असते ना ती आवडते मला. मावते काय? मावत नाही याच्यात बाळा. असं ह्या बॉक्समध्ये घालूयात. हे धर, हे धर, हे बघ, हे बघ काय आहे. त्याच्यात नाही घालायचं बाळा, ते खाऊ घाण होते की नाही सांग. इथे बैस, इथे बैस तू. काय गेलं ते गेलं, भूर गेलं. तुला मी देते थांब, दुसरं पाणी देते थांब. पाणी पिलीस तू? हे घे पाणी पी, पाणी पी आधी, पाणी पी, पाणी पी. बराच वेळ झाला पाणी पिऊन तू, पाणी पी आधी. होय ग, त्याच्यात नाही घालायचं, पाणी पी. हा पाणी पी.
जे काय असेल ते सगळं खाली. पारचे आता 2:30 वाजत आलेत आणि रॅश नंदिनी झोपले आता. तिचं दुपारचं झोपेचं टायमिंग फिक्स नाही आहे, कधी कधी झोपेल कधी नाही झोपेल असं असतं. सगळं खेळण्यावर आणि मूडवर डिपेंड आहे तिच्या. तर आता ती झोपले, सो पटकन भडंग बनवून घेते. राजनंदिनीला चुरमुरे फार आवडतात, मग म्हटलं थोडंसं भडंग पण बनवावा. भडंग म्हणजे जास्त काही आपण बनवतो स्वतःसाठी तसं नाही, पण नॉर्मल तिच्यासाठी. सो इथं थोडीशी लसूण घेतले, कढीपत्ता घेतला आहे, हळद आणि लाल मिर्च पावडर, थोडीशी साखर, असं सगळं मिक्स करून घेतलं ऑइलमध्ये. आणि then त्याच्यामध्ये जे चुरमुरे होते ते खूप टेस्टी होते, आमच्या इथेच भेटतात जवळ. आणि मग अशा प्रकारे भडंग बनवून घेतला तिच्यासाठी. राजनंदिनीला मुगाचा चिला खूप आवडतो, मग तिच्यासाठी छोट्या साईजचे मी बनवते नेहमी तुपामध्ये छान. तर इथे तेच बनवत होते. त्याचा डिटेल व्हिडिओ लवकरच शेअर करते.